तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो शेताकडे मित्रांनो चक्कर मारायला. तर आपली भात आता नेमकी निसवली आहे मित्रांनो. तर अजून भाताला एका पावसाची गरज होती, पण काही पाऊस पडत नाही मित्रांनो. तर बऱ्यापैकी निसवलेत भात, तुम्हाला भात दाखवतो आपली. तर बऱ्यापैकी भात निसवलेत मित्रांनो. हे आहे आपल्या 1008 नाही 125 नंबर दप्तरी भात मित्रांनो. तर पाऊस कमी पडल्यामुळे काळे लोंब पडलेत मित्रांनो आणि फळशी जास्त प्रमाणात येणार याला. तर अजून एखाद पाऊस असतो त्याला तर चांगल्या प्रकारे भात आला असतं मित्रांनो. आता होईल पण थोडं कमी फार प्रमाणात होईल. हे बघा फळशी आहे मित्रांनो याला. तर आपण इकडं वळाचं पाणी वळवलं होतं त्याला, पण ते पाणी काही याच्यावर पाणी नसल्यामुळं कोरडं होऊन गेलं. इथं पाईप लावलं होतं, ते पण पाणी नाही. तर असं चांगलंसं भात निसवलं आहे तिथून मित्रांनो. आपण पाईप लावलेत भाताला पाणी, पण ते वळाचं पाणी जरा कमी झाल्यामुळं कमी पडलं आहे पाईप. तर हे घेवडं लावलं आईने, हे तूर आहे, पपई आहे, इकडं खाली मिरच्या लावल्यात मित्रांनो. इकडनं पाईप लावलेत आपण, या वळाचं पाणी इकडं आले आणि आपल्या खालच्या वावराला पाणी सोडले मित्रांनो अजून. हे बघा, हे पण भात खूप सुंदर प्रकारे निसवले आणि त्याला आता पाणी सोडल्यामुळं हे भाताला काही पावसाची हे नाही वाटणार. पण इकडं वरती मित्रांनो पावसाच जात नाही. तर पाईपाला पाणी कमी पडलं त्याच्यामुळं मग ते पाणी वर चढत नाही. हे बघा मित्रांनो, असं पाणी, हे भात खूप चांगलं आहे. हे आपण लावलेलं स्मार्ट नेपियर गवत, पाऊस असल्यामुळे खूप भारी झालं आहे. आणि इथंच आपण थोड्या वेळापूर्वी मिरच्यांना पाणी सोडलं होतं. इकडे मिरच्या लावल्यात, इथे मिरच्या लावल्यात. पण मित्रांनो ह्या मिरच्यात ना पोरच्या दिवशी शेताकडे न आल्यामुळं वांदराने पार ह्या मिरच्या सुद्धा खाल्ल्यात मित्रांनो. हे बघा ह्या मिरच्या वांदराने पार ह्या मिरच्याचं शेंड खाल्लेत. मिरच्या लागल्यात थोड्या थोड्या, पण त्या लय राखणी करायला लागते मित्रांनो आमच्या शेताकडे. हे बघा मिरच्या लागल्यात, हे बघा मिरच्या लागल्यात, त्यांना पाणी सोडले.
तर चला मित्रांनो, आपण इथं एक वाळक लावलं होतं. तर इथं लाकडांवर आपण वाळकाचं येल लावलं होतं. त्याला वाळकं लागलेत का नाही, एक लागलं होतं पण पिकलं का नाही बघू आपण मित्रांनो. तर मित्रांनो, अडचण पण खूप झाली इथं. तर आता वाळकाचा वेल वाळून गेला मित्रांनो, पण इथे वाळक आहे ते पिकलंय. तर हा होता वाळकाचा वेल मित्रांनो, त्याला हे वाळक लागलं, हे तोडलं आपण वाळक. तर एकदम सुंदर असं वाळक आहे मित्रांनो. थोडी हे झालं पण काही नाही, चांगलं आहे. तर आता आपण हे वाळक घरी घेऊन जाऊन मग कापून खाऊ मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. अजून काही वेलाला डांगर लागलं नाही, एवढा आहे तो पण वांदराने भर खाऊन घेतला आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला वाळ कापून दाखवतो कसं. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इकडे वरच्या माळामध्ये आपण आहे ना मित्रांनो हुळावळा पेरला आहे. तर बऱ्यापैकी चांगला आला आहे हुळावळा. त्याला पण थोडा पाऊस पडला असता तो पण भारी झाला असता, पण तरी बऱ्यापैकी. पण राखणी खूप आहे या हुळावळाची म्हणली तरी. वांदरं खूप वांदरं आमच्याकडं खूप नुकसान करतात. किती भारी फुटलं हुळावळा, ते चवळी. तर असा सुंदर असा आमचा शेताचा परिसर. सहज चक्कर मारायला आलो होतो शेताकडं बऱ्याच दिवसानंतर. इथं आईने राजगिरं लावलंय, सूर्यफुलं ती. समोर आपलं झाप. तर चला तर मित्रांनो, आता जाऊ घरी आपण. तर व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. जे वाळक आपल्याला भेटलं हे वाळक आपण घरी जाऊन मस्तपैकी कापून दाखवू कसं आहे, कसं खूप छान लागतंय तसं. ही वर आहे, यावर्षी जरा वर इकडं कमी लक्ष झाल्यामुळं, तरी पण बऱ्यापैकी वर आली बघा. पण मित्रांनो, ही पपईची झाडं आपल्या झापासमोर सुंदर असं झेंडू. मित्रांनो, वानराने इतका त्रास दिला ना, 2 मिनटं जरी माणूस नसला ना तर हा घेवडा खूप भारी फुटला होता, पण सगळा खाऊन घेतला वांदराने. इकडं कारले लावलेत.
खूप कारले लागलेत मित्रांनो. आपल्याला पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण बाजारातून भाजी विकतच घेत नाही मित्रांनो. आता हे कारले, त्याच्यात संपल्यानंतर घेवडे, वालपापडी, खूप म्हणजे खूप रानभाज्या आहेत आपल्याकडं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण आता चाललो आहे घरी.
तर शेताकडून आणलेलं वाळक हे आहे मित्रांनो. तर आपण पहिल्यांदा ते धुवून घेतलं आणि आता ते आपण कापणार आहे. चला तर मित्रांनो, कापून घेऊ आपण. तर दोन्ही साईडने पहिल्यांदा ते कापून घेतलं आहे. आता मध्ये आडवा काप घालून आपण काकडीसारखं कापणार आहे. तर बघू कसं आहे, मध्ये चांगलं निघतं काय. तर एकदम चांगलं आहे मित्रांनो. कीड लागली होती, त्याचा काही परिणाम आतमध्ये झाला नाही. तर चला तर आपण बिया काढून घेऊ पहिल्यांदा. त्याच्या ज्या बिया आहेत त्या पुढच्या वर्षी लावायला परत ते तसेच ठेवायला लागतील. तर मध्ये काप घालून ते खापा करून घेणार आहे आपण. आणि आता त्याच्या ज्या बिया आहेत ते वेगळ्या करायच्यात आपल्याला. तर हे आहेत त्याच्या बिया मित्रांनो. तर त्या बिया आपल्याला काढायच्यात, काढून वाळत घालून मग पुढच्या वर्षी लावण्यासाठी हे ठेवायच्यात. तर एकदम भारी वाट, तर एकदम छान असं का आपल्याला एकदम ठिसूळ आहे मित्रांनो. हे बघ, लगेच मोडलं. एकदम एकदम असं भारी भारी दिसते, खायला पण एकदम साखरेसारखी गोड लागते. तर असं होतं मित्रांनो एकदम वाळक आपलं. तर दरवर्षी खूप वाळकं भेटतात मित्रांनो, पण यावर्षी पाऊस पण लवकर गेला आणि यावर्षी खतावरती लावलं नाही, त्याच्यामुळं मग वाळकं आपल्याला भेटले नाही. तर दरवर्षी आम्ही खूप वाळकं खातो मित्रांनो, गावाकडच्या अशीच मजा असते. तर मित्रांनो, आपले असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट पण करा मित्रांनो. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत जा मित्रांनो. चालते मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू.